स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त गजराज कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व राजेंद्र सर सुभाषराव नागरगोजे युवा मंच यांच्या वतीनं बेडग गावातील निराधार महिलांना शिधा वाटप हा कार्यक्रम सुमनताई सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सुमनताई सुरेश खाडे यांनी लोकनेते स्वर्गीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केले व निराधार महिलांना शिधा वाटप सुमनताई सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच सुमनताई सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख नागरिकांकडून सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राजेंद्र नागरगोजे, बंडू नागरगोजे, ज्ञानोबा खाडे, चंदू खाडे, अशोक नागरगोजे, राजेंद्र नागरगोजे, पंच बाबू खाडे, गोपाळ शेळके, सिंधू शेळके, शब्बीर मुल्ला, भिकाजी थोरवे, प्रदीप खाडे, पांडुरंग खाडे, माणिक डवरी, तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.